धुळे कृषी महाविद्यालयाची 1974च्या बॅचचा स्नेहसंमेलन संपन्न. इच्छाशक्ती आयुष्य जगताना हे करायचं ते करायचं, हे झालं की मज्जा करू, ते झालं की मग काय मज्जाच करायची आहे असं नेहमी मनाला समजवायचं. पण कधी कधी वेळ निघून जातो आणि मागे राहतात त्या फक्त आठवणी. म्हणून स्वतःसाठी आणि आपल्या जिवलग मित्रांसाठी थोडा वेळ काढण्याची इच्छाशक्ती असली पाहिजे. याचाच अनुभव आज आला तो धुळे कृषी महाविद्यालयाच्या 1974च्या बॅचचा स्नेहसंमेलन सोहळा हॉटेल महाराजा अंबड Nashik येथे पार पडला. आज जवळजवळ तब्बल 49 वर्षांनंतर हे सर्व 28 मित्र एकत्र भेटले. त्या बॅचचे काही सोबती आज या जगात नाही. त्यांची कमतरता मात्र आजही या 70 वर्षांच्या तरुणांना नक्कीच वाटत आहे. परंतु एक समाधान आहे की जे आज हयात आहेत त्यातील निम्मी बॅच या ठिकाणी उपस्थित झाली. या सर्व गोष्टीसाठी आणि मित्रप्रेमासाठी आवश्यक असते ती फक्त आणि फक्त प्रबळ इच्छाशक्ती, असे अशोक पाटील म्हटले आहेत. सुप्रभात मित्र हो, भुले विसरे दिन. जवळजवळ 50 वर्षांपासून काही मित्र भेटले नव्हते. सर्व मित्र भेटले, नैसर्गिक आनंद झाला, अवर्णनीय सुवर्णक्षण अनुभवला. तरीसुद्धा फोन केला नाही, रात्री ओरडा बसला. मित्र हो, पुढील भावी आयुष्यात सुखदुःखात वाटेकरी वाढले, नैसर्गिक समाधान लाभले. यापुढे सुखदुःखाच्या प्रसंगी संदेश पाठवत जा, म्हणजे यथापरीने भाग घेता येईल. मित्र हो, या सुवर्ण क्षणाचं मानकरी होण्यासाठी तात्या निकम, डॉक्टर स्वाती कदम, विष्णू जिरे यांनी जीवापाड मेहनत घेतली आणि खरंच खूप आनंद आणि समाधान मिळालं. यासाठी आपले आभार मानण्यापेक्षा आपल्या या कार्याला मनापासून सलाम, नमस्ते असेही त्यांनी म्हटलंय. हा कार्यक्रम अतिशय सुंदर झाला म्हणून बरे वाटले. यापुढे नेहमी भेटायचं, नवी ऊर्जा सोबत घेत पुन्हा आनंदाने जीवन जगायचं असं सगळ्यांनी म्हटलंय. वृत्तसंकलन विभाग, nashik lokshahi news, Nashik.